हॅलो फ्युचर ऑफिसर्स, आज आपण गेल्या अनेक दशकातील भारतातील एका अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णयावर चर्चा करणार आहोत. तो म्हणजे राष्ट्रीय पातळीवरील जाती जनगणनेचे म्हणजेच कास्ट सेन्ससचे पुनरागमन. हा व्हिडिओ संपेपर्यंत तुम्हाला स्पष्ट होईल की 94 वर्षानंतरही जनगणना का परत आली, यातून काय अपेक्षा आहेत, त्यातील संभाव्य धोके कोणते आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ती यशस्वीपणे कशी पार पाडू शकतो. या माहितीचा उपयोग तुम्हाला सामान्य अध्ययन पेपर 1 यामधील भारतीय समाज आणि पेपर 2 मधील सामाजिक न्याय तसेच वंचित गटांकरता शासनाचे प्रयत्न यामध्ये 100% होणार आहे. तर आहेत तुम्ही वही आणि पेन घेऊन नोट्स काढायला तयार? चला तर सुरू करूया. मी धैर्यशील जगदाळे, तुमच्या स्पर्धा परीक्षेच्या प्रवासातील मित्र, मार्गदर्शक आणि अंतिम यशापर्यंतचा सोबती. मित्रांनो, जातीनिहाय जनगणना समजून घेण्यासाठी आपण थोडं मागे जाऊया. भारतात ब्रिटिश काळात 1981 साली पहिल्यांदा सिंक्रोनाइज्ड म्हणजेच एकत्रित जनगणना झाली होती. WC Plowden यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेल्या या प्रक्रियेत 1931 पर्यंत प्रत्येक व्यक्तीची जात नोंदवली जात असे. पण 1947 नंतर स्वतंत्र भारताने वेगळी दिशा घेतली. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती वगळता इतर कोणत्याही जातींची माहिती गोळा केली गेली नाही. यामागे एक हेतू होता. आपल्या राष्ट्रपित्यांसह अनेकांना वाटत होतं की जातीनुसार ओळख नोंदवणं थांबवलं तर भारत हळूहळू जातीच्या बंधनातून मोकळा होईल. पण आज 75 वर्षानंतर आपण पाहतोय की जात अजूनही शिक्षण, रोजगार, राजकीय प्रतिनिधित्व आणि सामाजिक समतेसाठी अत्यंत प्रभावशाली घटक आहे. आजच्या घडीला जातीनिहाय जनगणनेची गरज का निर्माण झाली आहे हे समजण्यासाठी एक साधी गोष्ट लक्षात घ्या. आपण जे मोजतो त्याचं व्यवस्थापन करता येतं. प्रसिद्ध व्यवस्थापन तज्ज्ञ पीटर ड्रकर यांनी सांगितले होते, "What gets measured gets managed." आपण आजही 1931च्या जुनाट आकड्यांवर आरक्षण आणि कल्याणकारी योजना आखत आहोत. म्हणजे आजच्या डिजिटल युगात स्टीम इंजिनवर ट्रेन चालवण्यासारखेच आहे. बिहारच्या 2023च्या जाती सर्वेक्षणाचं उदाहरण घ्या. जवळपास 2.2 कोटी पात्र नागरिक कल्याण योजनांमधून वगळले गेले, कारण त्यांचं अस्तित्वच सरकारी आकड्यांमध्ये नव्हतं. ही केवळ आकड्यांची चूक नाही, तर सामाजिक न्यायातील मोठी पोकळी आहे. जातीनिहाय अद्ययावत माहितीमुळे कल्याण योजनांना योग्य दिशा देता येते, आरक्षण धोरणांना वास्तवाशी जुळवता येते, तसेच मागासवर्गीयांसाठी पारदर्शक योजना आखता येतात. तुमच्या मते जातीनिहाय माहिती आणखी कोणत्या क्षेत्रात उपयोगी पडू शकते? कमेंटमध्ये जरूर कळवा. आता या सगळ्यात भारताचं संविधान काय सांगतं ते पाहूया. अनुच्छेद 15(4) आणि 16(4) आरक्षणाची तरतूद करताना मागासवर्ग असा उल्लेख करते.
पण हाच वर्ग कोण, किती मोठा आहे, त्याचं प्रत्यक्ष प्रतिनिधित्व किती आहे हे मोजल्याशिवाय कसं ठरवणार? सुप्रीम कोर्टाने इंदिरा सहानी या निर्णयात म्हटलं होतं की जातीच्या आरक्षणाविषयक निर्णय घेताना डेटा अत्यावश्यक आहे. तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसींना आरक्षण देण्यासाठी अस्तित्वात आलेली 73वी व 74वी घटना दुरुस्ती म्हणते की प्रत्येक गावात, तालुक्यात जातीनिहाय अचूक आकडे असणं गरजेचं आहे. आता 2011ची सामाजिक, आर्थिक व जात जनगणना म्हणजे काय करायला नको याचं उदाहरण आहे. जनगणना कायद्यानुसार तर झाली नाहीच, त्यामुळे तिच्या आकड्यांना वैधता नव्हती, अभ्यासक नव्हते, यादी नव्हती, तपासणी नव्हती. म्हणून यापुढील वेळीस नीट नियोजन हवं आहे. बिहार, कर्नाटक, तेलंगणा यांसारख्या राज्यांनी स्वतःचे जाती सर्वेक्षण करून सामाजिक वास्तव समोर आणलं आहे. बिहारमध्ये ओबीसी आणि अतिमागास तब्बल 63% असल्याचे दिसले. यामुळे राष्ट्रीय पातळीवरही आरक्षणाचे प्रमाण पुन्हा तपासण्याची गरज पुढे आली आहे. आता पाहूया की जगातील इतर देश आपल्याला काय शिकवतात. जर्मनीत आफ्रो जर्मन समुदायावरील भेदभाव अनेक वर्ष आकड्यांच्या अभावामुळे दुर्लक्षित राहिला, जो 2020च्या आफ्रोझेन्सस याच्यानंतरच स्पष्ट झाला. न्यूझीलंड, अमेरिका यांसारख्या देशांनी त्यांच्या अल्पसंख्याक समुदायांसाठी माहितीच्या आधारे अचूक धोरणं आखली आहेत. योग्य पद्धतीने वापरल्यास डेटा समाज फोडत नाही, तर समावेश घडवतो. आता ही आकडेवारी आपल्यासाठी कोणत्या संधी आणेल ते पाहूया. पहिली संधी म्हणजे लक्षित कल्याणकारी योजना, म्हणजेच टार्गेटेड वेलफेअर स्कीम्स. बिहारच्या सर्वेक्षणातून असे निदर्शनास आले की 2.2 कोटी लोक सामाजिक सुरक्षा योजनांमधून बाहेर राहिले, कारण सरकारकडे त्यांची अचूक माहितीच नव्हती. जर हे आकडे आधार पडताळणी आणि बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक यांच्याशी जोडले गेले तर योजनांमधील गळती थांबून लाभ योग्य व्यक्तींपर्यंत पोहोचतील. दुसरी संधी म्हणजे तर्कसुसंगत आरक्षण. नवीन जनगणनेमुळे आरक्षण कोटा आजच्या लोकसंख्येनुसार अद्ययावत करता येईल. यामुळे ओबीसींचे उपवर्गीकरणही शक्य होईल. 2017 साली कलम 340 अंतर्गत स्थापन झालेल्या जी रोहिणी आयोगानुसार ओबीसीतील क्रीमी लेअरमुळे गरीब उपसमूहांना न्याय मिळत नाही, हे चित्र बदलू शकेल. तिसरी संधी म्हणजे प्रत्येक क्षेत्रात पुराव्यावर आधारित प्रशासन, म्हणजेच एव्हिडन्स बेस्ड गव्हर्नन्स. जसे सच्चर समितीने धार्मिक आकडेवारीच्या आधारावर मुस्लिमांसाठी कौशल्य, शिष्यवृत्ती अशा योजनांची आखणी केली, तशी जाती जनगणना दुर्लक्षित समुदायांसाठीही करता येईल. चौथी संधी आहे ती म्हणजे तळागाळात लोकशाहीचे मूल्य सखोल होणे. 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती झाल्यानंतर पंचायत आणि नगरपालिका स्तरावरील आरक्षण स्थानिक जातीय आकडेवारीच्या अभावी अडचणीत आले आहे. अद्ययावत आकडेवारी यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल. अर्थात या लाभांबरोबर काही मोठे धोके देखील आहेत. पहिला धोका म्हणजे सामाजिक विघटन, सोशल फ्रॅगमेंटेशन.
काही टीकाकारांचं म्हणणं आहे की पुन्हा जात मोजणं म्हणजे जातीचं राजकारण आणि सामाजिक विभाजन आणखी ठळक करणं. पटेल, जाट, मराठा अशा समाजांनी गेल्या काही वर्षात आरक्षणासाठी आंदोलन केलं. त्यावरूनच याचा राजकीय स्फोट किती मोठा होऊ शकतो हे दिसून आलं. दुसरा धोका आहे प्रशासनिक अराजकता. 2011 मधील सामाजिक आर्थिक जात सर्वेक्षणात नागरिकांनी 46.7 लाख भिन्न जाती नावे नोंदवली. त्यामुळे 8 कोटी चुका झाल्या. पुन्हा असे घडण्याचा धोका आहे. तिसरा धोका म्हणजे याचा राजकीय गैरवापर. कच्च्या जातीय याद्या निवडणुकीत लीक झाल्यास समाज माध्यमांवर वाद पेटू शकतात. मतबँक, अधिकच्या आरक्षण मागण्या, नवीन राजकीय समीकरणं यामुळे शासनात अस्थिरता येऊ शकते. चौथा धोका म्हणजे गोपनीयता म्हणजेच प्रायव्हसी. सायबर हल्ल्यांमुळे डेटा लीक झाल्यास नागरिकांच्या वैयक्तिक सुरक्षेवर गंभीर परिणाम होऊ शकतात. अशा प्रकारच्या त्रुटी किंवा धोके असले तरी विचार करा, जर आजही निर्णय जातीनुसार घेतले जात असतील तर ते विश्वसनीय आकड्यांवर का नकोत? आणि अशा धोक्यांपासून बचाव करण्यासाठी पुढील 6 उपाययोजना करणे आवश्यक आहे. 1. जनगणना कायदा 1948 मध्ये स्पष्ट सुधारणा करणे. 2. अधिकृत जात कोड निर्देशिका म्हणजेच कास्ट कोड डिरेक्टरी तयार करणे. 3. सर्वेक्षकांना प्रशिक्षण आणि आधुनिक तंत्रज्ञान देणे. 4. बहुस्तरीय पडताळणी म्हणजेच मल्टी लेव्हल व्हेरिफिकेशन करणे. 5. डेटा सुरक्षेला प्राधान्य देणे. 6. सामाजिक आर्थिक निर्देशकांचा समावेश करणे. आता काही जण म्हणतात जात मोजल्याने ती ओळख अजून घट्ट होईल, पण यामध्ये फरक आहे. जात वापरायची आहे, टिकवायची नाही. तिला समानतेकडे नेण्यासाठी उपाय म्हणून पाहायचं आहे, कारण तिला नजरेआड केलं तरी ती संपत नाही. पण ही माहिती उपयुक्त ठरेल ती तेव्हाच जेव्हा ती केवळ जातीपुरती मर्यादित न ठेवता शिक्षण, रोजगार, आरोग्य, मल्टीडायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स यांसारख्या इतर मापनांशी जोडली जाईल, तेव्हा ती ओळख न राहता संधी होईल. तुमच्या मते जातीनिहाय आकड्यांना गरिबी आणि शिक्षणाच्या निकषांशी जोडणं योग्य ठरेल का? Write in the comment section. जातीनिहाय जनगणना म्हणजे सामाजिक आरसा आहे, पण आपण तो पाहून केवळ विचार करत बसायचं नाही, तर समाज रचनेतील दरी सुधारायची आहे. लोकांचा सहभाग घेतल्यास ही प्रक्रिया भारतासाठी सामाजिक न्यायाचं एक महत्त्वाचं साधन बनू शकते. ही माहिती केवळ स्पर्धा परीक्षांसाठी नव्हे, तर एक सजग नागरिक होण्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया खाली नक्की सांगा. तुम्हाला कोणत्या ठराविक विषयावर असाच माहितीपूर्ण व्हिडिओ हवा असेल तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत विचार करत राहा, शिकत राहा आणि बदल घडवत राहा. Thank you.